स्वच्छतेचे जनक, थोर समाज सुधारक संत गाडगेबाबा यांच्या एको एकशे एकोणपन्नासाव्या जयंतीनिमित्ताने गाडगेबाबांचे जन्मगाव असलेल्या अंजनगाव तालुक्यातील शेंडगाव येथे तेवीस फेब्रुवारी रोजी वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सर्व समाज एकत्रित यावा व समाजातील मुलामुलींचे नातेसंबंध जोडण्याच्या उद्देशाने डेबुजी युथ ब्रिगेड महाराष्ट्र तथा बाबांचे वंशज जानोरकर परिवार शेंडगाव यांच्या संयुक्त विद्यमाने या भव्य उपवर वधू परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. शेंडगाव येथील नवीनच तयार झालेल्या विकास निधीमधील शासकीय इमारतीमध्ये हा मेळावा संपन्न झाला. या निमित्ताने उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या हस्ते संत गाडगे महाराजांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. या मेळाव्यामध्ये अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, नागपूर, बुलढाणा अशा अनेक जिल्ह्यातील समाज बांधव व वधूवर मंडळी प्रामुख्याने उपस्थित होते.
स्वच्छता केली. परत त्या स्वच्छता केली.
फुलेंनी केलं, महात्मा गांधींनी केलं, बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, सर्व महापुरुषांनी कशाकडे जागृत केलं आणि या सर्वांचा एकमेव सार म्हणजे गाडगेबाबाचं कीर्तन होतं. आज शेतकरी दयनीय अवस्था झालेली आहे. आज शेतकरी फाशी घेत आहे. आज बावीस वर्षात तरुण फाशी घेत आहे. आज मुलामुलीचे लग्न लागत नाही आहेत. आज आम्हाला वधूवर युवक मंडळा समिती स्थापन करायला लागली, इथं मेळावा घ्यायला लागला. कशा करता? केवळ गाडगे महाराजांचे विचार आहेत का? गाडगे महाराजांनी जो समाजाची उन्नती साधली होती, सर्वांगीण विकास जो सांगितला होता, तो कशा करता सांगितला होता? खऱ्या अर्थानं आम्हाला गाडगे महाराज समजले का? हा एक मोठा प्रश्न आहे. आमच्या देवरात गाडगे महाराज बसले, पण आमच्या मेंदूत बसले का? आमच्या डोक्यात बसले का? जयंती उत्सव मिरवणूक कशा करतायत? महापुरुषांचे फोटो डोक्यावर घेऊन नाचण्याकरता नाहीये. आज काही दिवसा अगोदर छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी झाली भाऊसाहेब. आमच्या गावापाशी पन्नास हजार डीजे सांगून त्याची एक साजरी करण्यात आली. पन्नास हजार डीजे आणि दहा हजार दारू पिले गावात तरुण मंडळी आणि शेवटी गावात भांडणं झाले. हा विचार आहे का छत्रपती शिवाजी महाराजांचा? हा विचार होता का संत गाडगे महाराजांचा? कारण त्यांनी कशा करता आपलं देहाचा प्राण देह संपवला. गावागावास जागवा, भेदभाव समूळ मिटवा, उजळा ग्रामोत्सव तुकड्या म्हणे ग्रामगीता. तुकडोजी महाराज सुद्धा सुंदर ग्रामगीतेमध्ये सांगितलं. मी जास्त वेळ घेणार नाही. आपण सुद्धा बऱ्याच वेळाने इथं बसलेला, मला सुद्धा माहित आहे की आपण कशा करता इथं थांबलेला. तुमचा वेळ न घेता एक छोटं उदाहरण सांगेल सांगणार आहे. कारण तुकडोजी महाराज काय सांगतात? वडिलाने मुलगा नाही शिकवला, वडिलाने मुलगा नाही शिकवला तोही पापाचा भागीदार झाला. देश जन्म देणे करता शिक्षण देणे अगत्याचे, सुसंस्कार देण्याचे अगत्याचे. आज आपण पाहतो गावामध्ये, देशामध्ये शाळा भरपूर स्थापन झालेल्या आहेत. शाळा झाले, मंदिरं मठ स्थापन झाले, पण माणसाचा जो केंद्र बिंदू आहे, जगाचा जो केंद्रबिंदू आहे मानव, तो शिकला काय? त्याला संस्कार प्राप्त झाले का? नाही, त्याला अजून संस्कार प्राप्त झाले नाहीत, त्याला शिक्षण प्राप्त झाले नाही. कारण आपण पाहतो की या देशामध्ये अनेक लोक होऊन गेले, शिकले सवरले. एक लादेन.